नमस्कार मंडळी मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे या पन्नास दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार होते, अगदी नावाप्रमाणे भयंकर. याचा आपल्या कर्क राशीवर काय बरं परिणाम होणार आहे त्याचीच विस्तृत माहिती आपण या आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्याला कोणते करायचे आहेत प्रॅक्टिकल उपाय, आध्यात्मिक उपाय याची सुद्धा माहिती या भागात आपण करणार आहोत. शेवटच्या भागामध्ये आध्यात्मिक उपाय आपण माहिती करून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. आणि अशीच नवनवीन माहिती ज्योतिष वास्तू विषयातली घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या या सगळ्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया आपल्या चंद्र राशीनुसार, आपल्या जन्म राशीनुसार कर्क राशीला कसा राहणार आहे राहू शनी याचा होणारा पिशाच्च योग आणि काय करायचे आहेत उपाय, आध्यात्मिक, धार्मिक आणि अगदी व्यावहारिक. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार, तसेच आपल्या दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार आपल्याला हा अनुभव मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय लक्ष कृपया लक्षात ठेवून हा विषय आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यामुळे काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल, तर काही जणांना हा योग अशुभ फलदायी सुद्धा ठरू शकतो आपल्या मूळ कुंडलीनुसार. आणि म्हणूनच काही उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात सांगितले, ते मात्र अवश्य करायला विसरू नका. आपल्या कर्क राशीच्या नवव्या घरामध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये राहू व शनीचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. अर्थात कर्क राशीसाठी आनंदाची बातमी म्हणजे एकोणतीस मार्च पासून शनी ग्रहाचा जो बदल झालाय, हा बदल झालेला आहे. त्यामुळे शनीची सुरू असलेली अडीच वर्षापासूनची पनवती संपुष्टात आलेली आहे. शनी व राहूचा नवम स्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या धार्मिक भावनांना कट्टरतेकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल, कारण राहू हा कट्टरता व उन्माद वाढवणारा किंवा या गोष्टींचा कारक ग्रह आहे. त्यामुळे धार्मिक कट्टरता, उन्माद उन्माद याकडे आपलं आकर्षण जास्त राहील. काहींना धर्म, अध्यात्म या विषयातलं आकर्षण कमी सुद्धा होताना दिसेल. असे एकदम विपरीत परिणाम या काळात अनुभवायला मिळतील या राहू शनीच्या योगामुळे. नजरबाधा, करणी, काळी विद्या यासारख्या नकारात्मक गोष्टींकडे काहींचा कल सुद्धा वाढेल. तर अध्यात्म मार्गातील नकारात्मक शक्ती प्राप्त करण्याची मानसिकता राहील. म्हणजेच ब्लॅक मॅजिक शिकावं की काय असं, आपल्यावर कुणीतरी वाईट भूत प्रेत करणी यांचा वाईट प्रयोग करत आहे, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये त्रास निर्माण झालाय, अशा विचारांचं काहूर या काळात सतत मनामध्ये निर्माण होताना दिसेल. त्यामुळे सतत भीती आणि चिंता वाढते. त्यामुळे अशा चुकीच्या गोष्टींमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या कृपया मंडळी नादी लागण्याचा हा कालखंड राहणार आहे. लांब राहा. अर्थात त्यापासून आपल्याला स्वतःला लांब ठेवायचं आहे, कारण ह्या गोष्टींवरती अशा अंधश्रद्धेने विश्वास नाही ठेवायचा.
कोणत्याही प्रकारचे यश पटकन मिळावे म्हणून अशा चुकीच्या प्रथा, परंपरा, अशा प्रॅक्टिसेस त्याची वापर करण्याची मनात इच्छासुद्धा निर्माण होते. मंडळी, प्रामाणिक प्रयत्न, मेहनत, कष्ट आणि अभ्यास याशिवाय यश मिळवता येत नाही हे सत्य लक्षात ठेवायचं. परंतु हे माहीत असूनही झटपट यश मिळवण्यासाठी अशा चुकीच्या गोष्टी करणाऱ्या लोकांच्या आपण आहारी जाणार नाहीत याची मात्र फार काळजी आपल्याला ह्या दीड महिन्यात पन्नास दिवसामध्ये घ्यावीच लागणार आहे, किंबहुना घ्याच. तर जी मंडळी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याच्या तयारीत किंवा प्रयत्नात आहेत त्यांना या काळात जरा अधिक मेहनत घ्यावी लागेल. नजर हटी तो दुर्घटना घटी. अर्थात ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी किंवा राहू अशुभ स्थितीमध्ये आहे किंवा अशुभ ग्रहांची दशा महादशा सुरू आहे त्यांना असे प्रतिकूल परिणाम जरा अधिक प्रमाणामध्ये अनुभवायला मिळतील याच काळात. यावर सावधानता आणि सारासार विवेक बुद्धीचा वापर करणं हा एकच प्रयोग, उपाय महत्त्वाचा राहील. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी आणि राहू ग्रह हे शुभ आहेत त्यांना मात्र प्रयत्नांना भाग्याची साथ उत्तम मिळेल, कारण भाग्यामध्ये ही युती तयार झालेली आहे. कोर्ट कचेरीची कामं वेळेत आणि यशस्वीपणे पूर्ण व्हायला मदत मिळेल, योग्य मार्गदर्शन मिळेल. तर ज्यांना कायद्याच्या संदर्भात out of the court settlements करायचे आहेत त्यांनी या काळात अवश्य एकमेकांशी, आपल्या समोरच्या व्यक्तीशी चर्चा करून संवाद साधून त्यावरती मार्ग काढू शकता, यश मिळेल. या काळामध्ये कामाच्या निमित्ताने परदेशात जाण्याची संधीसुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने चालून येईल. अशी संधी या काळामध्ये चालून आली तर ती बिलकुल सोडू नका, कारण भविष्यात त्याचा जास्त फायदा होईल. तर ज्यांना धर्म, अध्यात्म, समाजसेवा, लोकसेवा, लोकशिक्षण, शालेय शिक्षण, प्रशिक्षण, शैक्षणिक क्लासेस, गूढशास्त्र, ज्योतिषशास्त्र, मंत्रशास्त्र, वास्तुशास्त्र, हिलिंग, रेकी अशा क्षेत्रात, ज्याला आपण गूढविज्ञान शाखा म्हणतो, काम सुरू करायचं आहे त्यांनी कार्याची सुरुवात या दीड महिन्याच्या काळात अवश्य करू शकता. किंवा आधीपासूनच या कार्यक्षेत्रामध्ये आपल्या राशीची जी मंडळी कार्यरत आहेत त्यांना काही नवीन संधी कार्याच्या ठिकाणी मिळताना दिसेल, वाढताना दिसेल. एखाद्या धार्मिक संस्थेचे मानाचे पद या काळात आपल्याकडे चालून येईल. धार्मिक आध्यात्मिक कार्याशी आपण जास्त प्रभावीपणे जोडले जाल. बऱ्याच काळापासून थांबून राहिलेल्या कामावर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केल्यास यश मिळवण्यासाठी मदत होईल. आधुनिक तंत्रज्ञान, शेती, विज्ञान, मेडिकल सायन्स, लॉ यामध्ये ज्यांना रुची आहे, कायदा, त्यांनी या विषयामध्ये शिक्षण घेणं किंवा आपल्या कामाची सुरुवात करणं फायद्याचं राहील. तसेच काही महत्त्वाच्या कामाचं नेतृत्व करण्यासाठी, पुढाकार घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करेल. काही वरिष्ठ सरकारी अधिकारी, राजकारणी, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांचं सहकार्य आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळण्याचा हा कालखंड राहील. या कालखंडामध्ये नोकरीमध्ये डिपार्टमेंटल चेंजेस, बदलीचे योग संभवतात. तर वैवाहिक जोडीदार आणि वडिलांच्या आरोग्याचा प्रश्न मात्र निर्माण होऊ शकतो, तेव्हा त्यांच्या आरोग्यावरती विशेष काळजी घ्यावी लागेल, अवश्य घ्या.
आता जाणून घेऊया काही धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय या काळात आपण काय करू शकता जे शुभ अनुभव वाढवतील आणि अशुभ परिणाम कमी करायला मदत करतील असे तीन प्रभावी उपाय आपण करू शकता. पहिला उपाय म्हणजे या काळात आपल्याला महादेवाची उपासना वाढवायची, यासाठी रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी तीन माळा अगदी सकाळ संध्याकाळ सुरू ठेवा. शिवलीलामृत या ग्रंथातला अकरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. दुसरा उपाय म्हणजे कालभैरव अष्टक स्तोत्राचे पठण संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला अवश्य करा. आणि तिसरा उपाय, शनिवार आणि अमावास्या या दिवशी कोणत्याही वेळेत दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तोत्राचं पठण करा. हे स्तोत्र येत नसल्यास ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप अवश्य रुद्राक्ष माळेवर एक माळ मुद्दामून करा. अर्थात हे सगळे उपाय ज्यांना जमतील त्यांनी अवश्य करा किंवा यामधील कुठलाही एखादा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. खूप सुंदर अनुभव आणि अनुभूती आपणही या काळात घेऊ शकता. तर मंडळी, असे शुभ आणि अशुभ परिणाम हे सांगण्याचं कारण असतं की आपल्या कुंडलीतील ग्रहयोग जर शुभ असतील तर निश्चित तुम्ही शुभ परिणामांशी जोडले जाता, अशुभ असतील तर सावधानता, आणि जी सावधानता आपल्याला घ्यायची ती जर आपण बाळगताय तर निश्चित आपल्याला यातूनही पुढे जाण्यास खूप सुंदर मदत मिळते. ज्योतिषशास्त्र कधीही भीती निर्माण करत नाही. शब्द जरी भीतीदायक असले तरी ते चांगले होण्याकरता काय काळजी घ्यावी म्हणून हा अट्टहास. तर मंडळी, आजची ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून आपल्या वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा की आम्हाला मार्गदर्शन हवं आहे, कसं करतात, त्याची संपूर्ण माहिती आपल्याला पाठवली जाईल. ती संपूर्णपणे नीटपणे काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. मंडळी, यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो. याच नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून विविध प्रकारची यंत्र, रुद्राक्ष किंवा आम्ही प्रकाशित केलेली ही दोन पुस्तकं, त्यातलं श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ व विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं खूप सुंदर एकत्रीकरण केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतामध्ये आपल्याला कुठेही ऑर्डर करायची असेल तर अवश्य त्याबद्दलचं माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या. आणि हो, ह्याची सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्यामुळे त्याच्यातून ही माहिती घेऊ शकता. तसेच काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण नेहमीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक केलेले असतात, ते व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे पितळेचं सुंदर असं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये धूप किंवा एकामध्ये भीमसेनी कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूच्या सगळ्या जागेमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत हा अग्नी दाखवावा. अतिशय सुंदर अनुभव आपल्या वास्तूमध्ये यायला लागतो, सकारात्मकता वाढायला लागते, वास्तूतले छोटे मोठे वास्तुदोष कमी होण्यास निमित्त निर्माण होतात. अर्थात याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे आपण दर महिन्याला प्रकाशित करत असतो प्रत्येक राशीचे मासिक राशी भविष्य आणि त्यामध्ये दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगितलेलं असतं. मंडळी, आपल्याला सुद्धा हे जाणून घेण्याची आवड असेलच तर अवश्य आमचे हे व्हिडिओ आपण पाहायला विसरू नका आमच्या याच चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या ह्या चॅनलमधून ही विविध प्रकारची माहिती घेण्यासाठी म्हणूनच चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून नवीन प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा मिळतं आणि आमचा एकही व्हिडिओ आपण चुकवू शकत नाही. मंडळी, असा हा राहू आणि शनीचा झालेला पिशाच्च योग आपल्यासाठी कसा राहील याची माहिती आपण घेतली, त्याबद्दल धन्यवाद. आणि भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन राशीसाठी म्हणजे सिंह राशीसाठी कसा राहणार आहे राहू आणि शनीचा पिशाच्च योग. मंडळी, त्याचबरोबर हे नवीन वर्ष चैत्र महिना, आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात, हे नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं भाग्याचं जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.